आपल्याला हा देह प्राप्त होतो ज्यांच्यामुळं ते आई आणि वडील. आणि म्हणून या ठिकाणी जी होणारी अभंगवाणी ती लक्षपूर्वक ऐका. बारशाच्या दिवशी बाळाचं नाव ठेवलं जातं, बारसं. आपल्या या ठिकाणी माता भगिनी बसलेल्या आहेत. संत जनाबाई आत्ताच पंढरपूरला भक्तांचा थवा चाललेला आहे आणि वारकरी संप्रदायामध्ये ज्यांचं फार मोठं स्थान आहे त्या संत जनाबाईंचं सुंदर असा बारशाचा एक अभंग आहे. संत जनाबाई या नामदेव महाराजांच्या घरी दळायचं कांडायचं काम करायच्या आणि ते करीत असताना त्यांची भक्ती अतिशय उत्कट होती. नामदेव महाराजांना मुलगा झाला आणि संत जनाबाईंचा अभंग बाहेर प्रकट झाला. नामदेवा पुत्र झाला,
नामदेवा पुत्र झाला,
नामदेवा पुत्र झाला,
नामदेवा पुत्र झाला.
विठ्ठला यावे बारशाला, विठ्ठला यावे बारशाला,
यावे बारशाला विठ्ठला यावे बारशाला,
विठ्ठला यावे बारशाला, विठ्ठला यावे बारशाला.
यावे बारशाला विठ्ठला यावे बारशाला.
संत जनाबाईंनी साक्षात पांडुरंगाला विठ्ठलाला बारशाला बोलावलंय. देव कसे आलेत बाळाच्या बारशाला, लक्षपूर्वक ऐका. हळदी कुंकवाचे वाण,
हळदी कुंकवाचे वाण,
हळदी कुंकवाचे वाण,
हळदी कुंकवाचे वाण,
आली रुक्माई घेऊन, आली रुक्माई घेऊन,
आली रुक्माई घेऊन, आली रुक्माई घेऊन,
आगडे टोपणे बाळाला,
आमने टोपरे बाळाला,
आगडे टोपणे बाळाला,
आमने टोपरे बाळाला,
साडी चोळी राजाईला, साडी चोळी राजाईला,
साडी चोळी राधाईला, साडी चोळी राधाईला,
गणी म्हणे नाम देवा,
गणी म्हणे नामदेवा,
गणी म्हणे नाम देवा,
गणी म्हणे नामदेवा,
नाव नारायण ठेवा, नाव नारायण ठेवा.
नाम नारायण ठेवा, नाम नारायण ठेवा.
आणि म्हणून सज्जनो, बारशाच्या रूपकावरचा अभंग सादर करीत असताना हा देह आईवडिलांपासून ज्यावेळी निर्माण होतो त्यावेळी त्याला कुठलं नाव नाही. नाव कोण देतंय माऊली? आपण देतोय नाव. ज्यावेळी ते आईच्या गर्भामध्ये नऊ महिने नऊ दिवस राहिलंय, त्याच्याही आधी वडिलांच्या मस्तकामध्ये तीन महिने अस्तित्व सांगितलेलं आहे शास्त्रानं. आणि आईच्या उदरातून हा देह बाहेर आला त्यावेळी त्याला नाव नाही, त्याला आपण नाव दिलंय. नऊ महिने नऊ दिवस आईने आईच्या दुधाचे उपकार जगामधला कुठलाच कन्यापुत्र फेडू शकलेला नाही. आणि म्हणून फुलात फुल जाईचे, जगात प्रेम आईचे, जगी माऊली सारखे कोणी नाही.
घार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिलापाशी, माता गुंतली कामाशी, चित्त तिचे बाळापाशी. गोठ्यामध्ये जरी पाहिलं तरी गाय चाटती वासराला. जगामध्ये माऊली इतकं वात्सल्य कोणाचंच नाही. आणि म्हणून पंढरपूरला थवा चाललाय ती जगाची माऊली. सज्जन हो, लक्षपूर्वक ऐका. कार्यक्रम आहे भेदिक बाळाच्या बारशानिमित्त कार्यक्रम आहे आणि म्हणून अवसरीच्या पाहुणे मंडळींचं मी विशेषतः स्वागत करतो. हरेश्वर पतसंस्थेचे सर्व शाखाधिकारी सन्माननीय जाधव साहेब आणि त्यांच्याबरोबर आलेले दोन्ही अधिकारी आदरणीय शिंदे साहेब आणि दुसरे जाधव साहेब, आपल्या सर्वांचं अंतःकरणपूर्वक स्वागत करून मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहे. वेडे वाकुडे बोल आपण गोड करून घ्या. प्रथमतः संत नमन. धन्य आत्मज्ञानी संत, धन्य आत्मज्ञानी संत समर्थाची शांत करी कृपा विठ्ठल पंत पंढरी क्षेत्र पावया,
पंढरी क्षेत्र पावया,
पंढरी क्षेत्र पावया,
पंढरी क्षेत्र पावया.
पावया हो क्षेत्र पावया, चंद्रभागा तीर्थ नाव.
रामदाजी गजी रे दाजी रामजी रमजी रे बदाजी चले हरी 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 हरी.
गम संग तसे माय, गम संग तसे माय, बाळा नैवेद्य घेऊन जाय तेव्हा नामदेव राय लावी मूर्ती सान्न खावया,
लावी मूर्ती दान कावया,
लावी मूर्ती सान्न खावया,
लावी मूर्ती दान कावया.
खावया हो अन्न खावया, भातवरण पोळ्या जेवाय.
हरी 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 हरी.
या ठिकाणी जे हनुमान मंदिर उभं आहे ते जुन्नर तालुक्यामधले महान संत कोंडाजी बाबा डेरे यांनी निर्माण केलेलं, म्हणजे प्रतिष्ठापना केलेलं मंदिर आहे आणि निश्चित आम्हाला याचा अभिमान आहे. संत कृपा झाली, इमारत फळं आली. थोडा मोठ्यांचे आशीर्वाद असल्याशिवाय माणसाचा जीवनामध्ये उद्धार होत नाही. म्हणून दहा वर्षाचे नामदेव महाराज देवापुढे उभे राहिले. देवा हा नैवेद्य खावा लागन, साक्षात प्रगट व्हावं लागलं आणि नैवेद्य गिळायला देवाला यावं लागलं. म्हणून अभंगवाणीमध्ये वर्णन आलंय, कम सांगत माय, कम सांगत माय, बाळा नैवेद्य घेऊन जाय तेव्हा नामदेव राय लावी मूर्ती सान्न खावया,
लावी मूर्ती दान कावया.
खावया हो अन्न खावया, भातवरण पोळ्या जेवा.
हरी हरी हरी.
रेड मुखी वेदवाणी, रेड मुखी वेदवाणी, भिंत चालवली ज्यांनी, असे अवतारी ज्ञानी. चला आळंदीला पाहावया,
आळंदीला पावया,
चला आळंदीला पाहावया,
आळंदीला पावया.
पावया हो चला पावया, हवे तन मन धन वाव. पाव भक्तीच्या भरात, पाव भक्तीच्या भरात, काचवी करात हरिनामाच्या दारात, लागले पाणी व्हावया,
पाणी वावया,
लागले पाणी व्हावया,
पाणी वावया.
व्हावया हो पाणी व्हावया, तुकोबांच्या तारल्या वया. पावन कुलशील मात, पावन कुलशील मात, गुरु कृपा आहे त्यात, राम कवी हृदयात वर्णितो कवन लिहावया, लिहाव लिहावया हो कवन लिहावया, आम्हा शाहीर गाव. सज्जनो, जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. या ठिकाणी संत नमन झालेला आहे. हा महाराष्ट्र उभा राहिला साधू संतांच्या अभंगवाणीमुळं. छत्रपती शिवरायांना सुद्धा स्वराज्य घडवण्यासाठी ज्यांनी मार्गदर्शन केलं ते संत शिरोमणी तुकोबाराय, संत एकनाथ महाराज. या ठिकाणी आपलं भूषण आहे सर्व संत मंडळी, संत ज्ञानेश्वर माऊली. आज पंढरीला जो भक्त संतांचा भक्तांचा थवा चाललेला आहे, ही ती त्या साधू संतांची किमया आहे. आणि म्हणून ऐसे जे भाग्यवंत नर आवडते फार, प्रभू त्यांच्यावर कृपा करी. भाग्यवंता घरी भजन पूजन, ज्याची सेवा करी रघुनंदन. संस्कार हे कुठेही विकत मिळत नाही. आई वडिलांकडून, आपल्या घराण्याकडून आलेला तो वारसा असतो, कुठेही विकत मिळत नाही संस्कार. म्हणून हा देह ज्याने निर्माण केला तो जगाचा बाप, आणि हा देह ज्याने निर्माण केला ती जगाची माऊली, जगाची आई. म्हणून या ठिकाणी बाळाच्या बारशाच्या निमित्त आपल्यासमोर पुढील पंधरा वीस मिनिटं मी माझं पद घेणार आहे. उभारिले देवालया कसा रचिला पाया, आधी कळस मग केला पाया, धन्य देवराया. भगवंताने ज्यावेळी आपल्याला जन्माला घातलं त्यावेळी आधी आपण पाहतोय या मुंबई उभी आहे, आधी इमारतीचा पाया होतोय बिल्डिंगचा, नंतर इमारत बांधली जाते आणि नंतर वरती टेरेस होतोय. मंदिर बांधताना आधी पाया, नंतर भिंती आणि नंतर कळस आहे. इथं देवाने आपलं शरीर कोणी निर्मिली ही काया, कोण प्रकाशितो छाया. ज्यावेळी आपला देह तयार होत होता तेव्हा भगवंतानी कळस तयार केला आधी, नंतर भिंती केल्यात आणि शेवटी पाया आहे. हा परमार्थाचा मार्ग जो आहे तो कसा आहे लक्षपूर्वक श्रवण करा.
या ठिकाणी चालू असलेल्या कार्यक्रमासाठी हौसाबाई बबन वायकर या आजीकडून सुद्धा पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. त्या आजीचं बी या ठिकाणी आमच्या सर्व कलाकारांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत. धन्यवाद.
धन्य देवाची करणी नारळाच्या आत पाडी, ज्याची कळा तो निराळा. पाच जण, ज्याची कळा तो निराळा, अनंत रूप दाखवले ज्यानं, भक्तासी नेही उद्धारून. ज्या ज्यावेळी धर्मावर काही संकट आलं, ग्लानी आली, त्या त्यावेळी देवाला अवतार घ्यावा लागला भगवत भक्ताच्या उद्धारासाठी. मत्स्य कच्छ वराह नृसिंह वामन परशुराम राम कृष्ण बौद्ध आणि कलंकी दहा अवतार झाले भक्ताच्या उद्धारासाठी. आणखी चोवीस अवतार घेतले देवानं, तेही भक्ताच्या उद्धारासाठी. आणि म्हणून हा देह कसा तयार झाला, सुंदर असं वर्णन आलेलं आहे. ही जी अभंगवाणी आहे, भंग नाही नाम ठेविले अभंग, अभंगाचा रंग कोण जाणे. सज्जन हो, परवा डीजेला गाणं आलं, काल सगळी तरुणाई नाचली आणि आज गाणं संपूर्णही गेलं. इथं तसं नाही, सातशे साडेसातशे वर्ष झाली माऊलीच्या ज्ञानेश्वरीला जगाच्या कल्याणासाठी पसायदान मागितलं. सव्वा तीनशे साडेतीनशे वर्ष झाली वैकुंठ गमनाला. महाराजांचे अभंग पाण्यात बुडवले, परंतु ते बुडले नाहीत. ती गाथा तरली आणि आज लाखोंच्या मुखातून बाहेर पडत आहे. नाथ महाराजांचं भागवत पैठणला भारूड जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. म्हणून ही जी अभंगवाणी आहे ही सुद्धा आत्मज्ञानी संत गणपत बाबा, वडगाव आमली, वडगाव सावताळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर यांची अभंगवाणी आहे. पिंड रचना कशी पार्वती पुसे शंकराला, पार्वती माता आणि भगवान शंकराचा संवाद चालू आहे. देवा, हा देह कसा तयार झाला? पिंड रचना कशी पार्वती पुसे शंकराला, पुसे शंकराला, निवाडा करून सांगा मला.
रामा दाजी जी रे जिरगिया हे हा राया दाजी जी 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 दाजी रामा जी रे बजी रे बेलाजी चले हरी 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 हरी.
ऋतुवेळी भोगिता बिंदू नाभिस्थानी बसला, नाभिस्थानी बसला, तेथून पिंडाचा आकार झाला.
रामा दाजी जी रे जिरगिया हे हा राया दाजी जी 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 दाजी रामा जी रे बजी रे बलाजी चले हरी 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 हरी.
कोणाचे हे घर, हा देह कोणाचा, आत्मा राम त्याचा तोची जाणे. आई वडिलांचा संग झाला आणि निर्मिती सुरू झाली. पहा सज्जनो, पहिल्या महिन्यामध्ये गोळा निरंजन बनला. पहिल्या महिन्यामध्ये त्याला आकार नाही. मूळ परमात्मा परमेश्वर निराकार रूपामध्ये आहे, पण तुमच्या आमच्यासाठी तो मूर्तीमध्ये आलेला आहे. तो अमूर्त आहे, तो आकारामध्ये आला आहे. पहिल्या महिन्यामध्ये जीव हा पूर्ण निराकार आहे, निर्गुण आहे, गोळा आहे असा. पहिल्या महिन्यामध्ये गोळा निरंजन बनला, निरंजन बनला, चंद्र सूर्य दुसऱ्याला.
रामा दाजी जी रे जिरगिया हे हा राया दाजी जी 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 दाजी रामा जी रे बजी रे बलाजी चले हरी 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 हरी.
कारागिरांनी कळस करायला सुरुवात केली. दुसऱ्या महिन्यामध्ये डोळे आले. त्या गोळ्याला काय आले? डोळे. त्याला चंद्र सूर्य म्हणले साधू संतांनी. तिसऱ्या महिन्यामध्ये रज तम सत्व बोला. त्या कळसाला इथपासून वरचा भाग गळ्याच्या, त्याला कळस म्हटलेला आहे. तिसऱ्या महिन्यामध्ये त्या बाळाला तोंड आलंय, कान आले आणि नाक आलेलं आहे. माऊली लक्षपूर्वक ऐका. कळसाचा भाग तीन महिने चाललाय देवाचा आतमध्ये गर्भामध्ये. तिसऱ्या महिन्यामध्ये रज तम सत्व बोला, रजतम सत्व बोला, चार देह चौथ्याला.
रामा दाजी जी रे जिरगिया हे हा राया दाजी जी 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 दाजी रामा जी रे बजी रे बलाजी चले हरी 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 हरी
आता भिंती सुरू झाल्या. चौथ्या महिन्यामध्ये त्या बाळाला धड सुरू झालं. माऊली, सोनोग्राफी चौथ्या महिन्यामध्ये करता तुम्ही सगळ्या माता भगिनी. शरीर सुरू झालं पुढचं. ज्यावेळी हा कळस पूर्ण झाला नंतर भिंती सुरू झाल्या. आणि म्हणून पाचव्या महिन्यामध्ये पंचतत्व आली आकाराला. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. काहींनी हाडं दिली, काहींनी लाळ दिली, काहींनी मूत्र दिलं. हे सगळे वायू, आकाश, प्रत्येक पाच पाच तत्वांनी पाच पाच गुण दिले. असे पंचवीस गुण हा देह पाचव्या महिन्यामध्ये घडत आहे. बाळाला हाडं आली सगळी, हातपाय आले पाचव्या महिन्यामध्ये. माऊली लक्षात घ्या, पाचव्या महिन्यामध्ये पंचतत्व आली आकाराला, आली आकाराला, सादर्शन सहाव्याला.
रामा दाजी जी रे जी रे जी आहे हा राया दाजी जी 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 दाजी रामा जी रे बजी रे बदाजी चले हरी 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 हा.
सातव्या महिन्यामध्ये सप्तधातू झडती अंगाला. सात महिने पूर्ण झाले आणि बाळाची पूर्ण वाढ झालेली आहे. किती महिन्यामध्ये? सात महिन्यामध्ये तयार झालाय पिंड हा सगळा, हा देह आईच्या गर्भामध्ये. सातव्या महिन्यामध्ये सप्तधातू जडती पिंडाला, जडती पिंडाला, अष्टपाकुळकाच मौज
रामा दाजी जी रे जी रे जी आहे हा राया दाजी जी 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 दाजी रामा जी रे जी रे दाजी चले हरी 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 हरी.
आठव्या महिन्यामध्ये तो हरी स्मरणाला. त्यांनी देवाची प्रार्थना केली, देवा मला याच्यातून बाहेर काढ, आईच्या गर्भामधून, हे गर्भवासाचं दुःख मला याच्यातून तू बाहेर काढ, मी तुझं नाव घेईन, तुला कधी विसरणार नाही. हे ते बाळ देवाला वचन देत आहे. आणि म्हणून आठव्या महिन्यामध्ये तरी हरी स्मरणाला, हरी स्मरणाला पुढे चित्त द्यावे शब्दाला.
रामा दाजी जी रे जी रे जी आहे हा राया दाजी जी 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 दाजी रामा जी रे जी रे दाजी चले हरी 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 हरी.
देवाने प्रार्थना ऐकली. नवव्या महिन्यामध्ये पिंड बाहेर आला. नवव्या महिन्यामध्ये हा जीव बाहेर आला आईच्या उदरातून. पण बाहेर येताना नवव्या महिन्यामध्ये पिंड बाहेर आला, बाहेर आला, केव्हा केव्हा म्हणून बोल केला.
त्याचबरोबर या ठिकाणी चालू असलेल्या कार्यक्रमासाठी आज ज्या बालकाचं बारस आहे त्या बालकाचे पप्पा म्हणजेच वडील चेतन शिंदे यांच्याकडूनही चालू असलेल्या कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आले. आमच्या सर्व कलाकारांच्या वतीनं या बालकाच्या पप्पाचं सहर्ष असं स्वागत. धन्यवाद. चला.
धन्यवाद. या ठिकाणी बाळ बाहेर येताना क्याव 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 क्याव, माऊली कसं बाहेर आलं? रडत आलंय. पण आपल्या सगळ्यांना काय झाला? आनंद. आपण हसतोय सगळं जग, बाळ मात्र कसं बाहेर आलंय? रडत. इथं साधू संतांनी सांगितलं, हे जीवा, हे मानवा, अशी काही जीवनामध्ये येऊन पुण्याई कर. लक्षपूर्वक ऐका, ही वाणी गाणाऱ्याची नाही, ही वाणी साधू संतांची आहे. हे जीवा, हे नरा, अशी काही पुण्य कर. येताना तू रडत बाहेर आला, सगळं जग हसत होतं, परंतु ज्यावेळी तुझं जीवन कार्य इतरांना सावली देऊन, इतरांना गोड गोड फळं देऊन, इतरांना सुगंधी फुलं देऊन ज्यावेळी तुझं आयुष्य पूर्ण होईल, त्यावेळी जाताना तू त्याच्या उलट जाशील. येताना रडत आला, जाताना हसत जाशील. येताना अख्खं जग हसत होतं, जाताना मात्र अख्खं जग रडत असत. आणि म्हणून अशी पुण्याई कर हे जीवा. हे कोणी सांगितलं? साधू संतांनी. म्हणून नवव्या महिन्यामध्ये पिंड बाहेर आला, बाहेर आला, केव्हा केव्हा म्हणून बोल केला.
ऐ रामा दाजी जिर रे जिर जी आहे हा राया दाजी जी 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 दाजी राम जी रव जी रव दाजी चले री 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 हा.
ज्याने जन्म दिला त्याचे नाव विसरून या गेला, विसरून या गेला, माया भ्रांतीत पडला.
रामा दाजी जिर रे जिर जी आहे हा राया दाजी जी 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 दाजी राम जी रव जी रव दाजी चले री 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 हा.
दत्त सावधान प्रसन्न गुरु भीमराजा अति भला, भीमराजा अति भोला, कवी गणपती तुने
रामा दाजी जी रे जिर जी आहे हा राया दाजी जी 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 दाजी राम जी रव जी रव दाजी चले री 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 री.
पुणा खाडा वडगाव अंबली नगर जिल्ह्याला हो,
नगर जिल्ह्याला.
नगर जिल्ह्याला तेथे तुऱ्याचा डंका झाला. शेवटचा अभंग. गांधारीचे कौरव कुंतीचे पांडव, देवकीचा कृष्ण देव जो बाळा जो जो रे, देवकीचा कृष्ण देव जो बाळा जो जो रे. राम आणि लक्ष्मण दोघींचे दोघे जण, राम आणि लक्ष्मण दोघींचे दोघे जण, अंजनीचा हनुमान जो बाळा जो जो रे, अंजनीचा हनुमान जो बाळा जो जो रे,
त्याचबरोबर या ठिकाणी
तो बाळा जो जो रे, तो बाळा जो जो रे, अंजनीचा हनुमान जो बाळा जो जो रे, अंजनीचा हनुमान जो बाळा जो जो रे.
त्याचबरोबर या ठिकाणी चालू असलेल्या कार्यक्रमासाठी बाळाचे आजोबा टाकळी ढोकेश्वर गावचे आमचे मॅनेजर, आपल्या पारनेर तालुका शाहिरी संघटनेचे अध्यक्ष आणि ज्या बालकाचा बारसा आहे त्यांचे आजोबा शांताराम भाऊ किनकर यांच्याकडूनही चालू असलेल्या कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आले. मी त्यांचं या ठिकाणी आमच्या सर्व कलाकारांच्या वतीने स्वागत करतो. धन्यवाद. हा.
लहू आणि अंकुश माता त्यांची सीता जाण,
लघुवानी अंकुश माता त्यांची सीताराणे.
लहू आणि अंकुश माता त्यांची सीता जाण,
लघुवानी अंकुश माता त्यांची सीताराणे.
कैकसीचा बिभीषण जो बाळा जो जो रे, कैकसीचा बिभीषण जो बाळा जो जो रे.
जो बाळा जो जो रे, जो बाळा जो जो रे, जो बाळा जो जो रे, वो जो बाळा जो जो रे, जो बाळा जो जो रे, वो जो बाळा जो जो रे.
अनुसयेचा दत्तात्रय, रेणुकेचा परशुराम.
अनुसयेचा दत्तात्रय, रेणुकेचा परशुराम.
अनुसयेचा दत्तात्रय, रेणुकेचा परशुराम.
अनुसयेचा दत्तात्रय, रेणुकेचा परशुराम.
कोणाईचा नामदेव जो बाळा जो जो रे, कोणाईचा नामदेव जो बाळा जो जो रे.
गोनाईचा नामदेव जो बाळा जो जो रे, गोनाईचा नामदेव जो बाळा जो जो रे.
धन्यवाद. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. दादाभावांना मुलाला फक्त एकाच कुळाचा उद्धार करता येतो, परंतु जी कन्या आहे ती दोन्ही कुळाचा उद्धार करते. पूर्वार्धामध्ये तिचं माहेर आणि उत्तरार्धामध्ये तिचं सासर. आणि म्हणून या ठिकाणी जी नात आपल्या पोटी जन्माला आलेली आहे ती दोन्ही घराण्याचं, दिनकर पाटील घराणं आणि शिंदे पाटील घराणं, या दोन्ही घराण्याचं नाव अत्यंत उज्ज्वल करील. बाळाचं अत्यंत उच्च असं शिक्षण हो. या दोन्ही घराण्याचे संस्कार या बालिकेनं जगामध्ये कीर्तिरूपाने करत सकळासी येथे आहे अधिकार. आणि म्हणून या ठिकाणी जिजामाता असतील, अहिल्यादेवी असतील, संत जनाबाई असतील, संत मुक्ताबाई असतील, अहिल्याबाई असतील, अत्यंत थोर मोठा असा वारसा या ठिकाणी ही कन्या महाराष्ट्राचा अखंड वारसा जोपासील. या आपल्या आंबेगावच्या मातीचं नाव आणि या ठिकाणी आपल्या पारनेरच्या मातीचं नाव मुंबई नव्हे तर संपूर्ण जगामध्ये पसरवेल. कीर्तीचा सुगंध सगळीकडे तिचा पसरो. याच सदिच्छा शुभेच्छा सद्गुरुचरणी व्यक्त करतो आणि श्री दत्त सावताळ महाराज, आत्मज्ञानी गणपती बाबा आणि आमचे गुरु माऊली गोदारामदादा चौरे गुरुजी यांच्या आशीर्वाद.